डोंगरथडी भागातील मोकाट फिरणाऱ्या नरभक्षक बिबट्याला तातडीने जेरबंद करावे, लोणी खुर्द येथे वन विभागाची चौकी करण्यात यावी, हल्ला झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी यासह इतर काही मागण्यांसाठी वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते.
अखिल भारतीय छावा संघटनेचा तालुका अध्यक्ष किशोर मगर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष दादासाहेब तांबे यांच्या नेतृत्वाखाली लोणी खुर्द येथे आपल्या विविध मागण्यांसाठी नांदगाव मार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. बिबट्याची दहशत पाहता शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करावा, बिबट्याच्या हल्लाग्रस्त परिसरात शेती पिकांचे पंचनामे करून तात्काळ मदत देण्यात यावी या मागण्या आंदोलनातून करण्यात आल्या. यावेळी नितीन कदम, प्रशांत निकम, रामहरी शिंदे, सविता शिंदे, चंद्रशेखर साळुंके, डॉक्टर अर्जुन साळुंके, बाळा जाधव, संतोष गोरे, आनंद मगर, सोपान पवार, अमीन शेख, अर्जुन जाधव, ज्ञानेश्वर जाधव, समाधान पवार, राजू जगदाळे, अप्पासाहेब जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. आंदोलनात परिसरातील अनेक शेतकरी सहभागी झाले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांबे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. Sanjay Pagare, M C N news, Shivur.